तर या ठिकाणी आम्ही आलोय. तर इथं पाण्याचा प्रवाह खूप छान लोकेशन वाटलं म्हणून म्हटलं चला येऊया फिरू बघून.
वाव, किती भारी.
तर मस्त असा या ठिकाणी प्रिन्स बघा आमचा खुश आहे.
प्रिन्सला पण भारी वाटणार आहे इथं. तुला आपण ही आणायला पाहिजे जाऊ खाली खेळायला.
तर तर बघा मित्रांनो,
किती भारी आहे झरणं, फोटो तर कसलं भारी
मस्त असं पाणी इथं बघा पडतंय. बघू शकताय तुम्ही किती जोरात पाण्याचा प्रवाह चालू आहे. आपण या नदीच्या एका बाजूला आलोय. तर या ठिकाणी बघा किती मस्त असं आहे. तेव्हा तिकडे प्रियंका प्रिन्स आहे. प्रिन्स या लवकर बाळा, या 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 लवकर. तर आम्ही भेळ आणल्या खायला, म्हटलं इथे जाऊन बसून खाऊया. प्रिन्स बघा, ए प्रिन्स. तर मित्रांनो खूप छान असं लोकेशन आहे या ठिकाणी, हो का पाणी वगैरे मस्त आहे.
माझा.
तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला आजचा आमचा नक्की सांगा.
आणि तर या ठिकाणाला नक्की भेट द्या, तुम्हाला पण खूप छान वाटेल. हे पर्यटन स्थळ आहे आणि पाणी दाखवा ना किती भारी. मित्रांनो या भेळ खायला.
तर मस्त अशा वातावरणात म्हटलं भेळ घेऊन आलो होतो. पाण्याचा जास्त आवाज येतोय त्यामुळे समजून घ्या मित्रांनो. आणि प्रिन्सला पण आम्ही खाऊ चारला या, पण आता त्याला भेळ पण चारणार आहे.
भेळ भेळ पण करणार आहे.
आणि भेळ आणली आम्ही आणि चमचा पण आणली बाबा त्याच्यापासून. त्याला म्हटलं जाताना तुला देतो, पण चमचे घेऊन आलोय घरात नव्ह, त्या दुकानदारापासून आणली. भेळ जरा तिखट झाल्या त्यामुळे प्रिन्स काय खायला झालाय बा. खातो या ए आगाव.
थोडी चालेल.
पाण्याचा जास्त मित्रांनो होता आवाज येतोय.
पाणी
आपण काय अजून माईक वगैरे वापरत नाही त्यामुळे पाण्याचा जास्त आवाज येतोय. बघा प्रिन्स काय करणार. ए आगाव आगाव ए भेळ खावा की भेळ.
काय नसते तिकड
त्याला आपण चारलंय आता.
त्याला घ्या.
भेळ जरा खातो बघितलं पण तिखट असल्यामुळे खायला झालाय.
कधी घ्या पुढे.
दादा पाणी रे.
तर मित्रांनो, नक्की एक वेळ या ठिकाणाला भेट द्या, खूप छान आहे. मस्त असं वातावरण आहे. आपल्या धावपळीच्या जीवनात आपल्याला कामात होत नाही, पण आज या प्रिन्ससाठी घरात बसून बसून मग त्याला पण येऊ होतं म्हणून एक दिवस म्हणलं जरा फिरून या म्हणून आलोय.
आम्ही सगळे.
हे प्रिन्स आणि प्रियंकाचं काय चाललंय बघा. हो. ए प्रिन्स, ए ए ए ए ए ए ए बाळो, ए प्रिन्स वर बघ की, त्याला वर बघ म्हणाव.
वर बघ वर.
ए प्रिन्स,
वर बघ वर. तुला पण गार लागतंय. इकडे इकडे.
तर बघा की, ए आगाव प्रिन्स, ए अशी बघा की निवांत बसली ती. काय घरी जायचंय का नाही? ए घरी जायचंय का नाही? कवा हा कवा जायचंय घरी? चला
जायचं बाळा, जायचं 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 लवकर लवकर.
प्रिन्स, घरी काय जायचंय? चला. तर मित्रांनो, आमचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर नक्कीच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. बाय बाय करा.
Bye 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 bye.
bye. नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया.